का थंडी पण लय वाढली का नाही आता?
हा, लय गार लागा लागलोय, काय सांगायचं अगं पवनची मम्मी तुला.
अवघं बडाबडा करू नका, ऐका मी काय म्हणते ती.
हो, काय म्हणते ग तू?
मला सांगा, गारवा आहे का नाही?
हाय की.
हा, मग मी काय म्हणते, अं, गार गार वाऱ्यात गरम व्हायला पाहिजे का नाही?
गार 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 काय गार गार वा- गार गार वाऱ्यात गरम व्हायला पाहिजे.
हा, पाहिजे का नाही?
मग काय चहा पाजणार आहे का आता?
छान आहे हो.
मग
मग आपण पॅटीस करू की.
पॅटीस?
हो, तसले लय भारी पॅटीस करते ती.
हा, ते कशाच असते ग अर्पिता नेमकं?
अहो, पवनचे पप्पा ब्रेडचा पुडा आणते ती.
ब्रेडचा?
हम्म.
कसलं ब्रेड असतंय?
आणि
खाराट असतं का तिखट असतं का गोड असतं नेमकं?
चहात बुडवून खायचा ब्रेड असतोय.
आम्हाला माहित नाही म्हणून विचारलं ग अर्पिता.
पाक कचराच करून टाकतो तुम्ही तर काय सांगितल्यावर.
अहो, काय कचरा केला ह्यात? काय कचरा कोंडी होती कचरा केला?
मग कशाला पुढचं बोलत असतं गप बसायचं, मला काय कळत नाही. सांगितलं ते पण ऐकायला नाही गप.
मग काय म्हणते नेमकं? बरं सांगतो. हां.
हा, ब्रेडचा पुडा आणते ती, बटाट्याच्या भाजी करते ती मिठाची,
हां. मिठाची भाजी करते ती होय?
आपल्या चवीनुसार करते ती कशी पण.
हां हां.
आणि मग ती भाजी घेते ती आणि ब्रेड असा मधनच कापते ती.
हां. हां, मग कापून त्याला आंघोळ घालते ती का भाजी ना?
मग ती मोकळी भाजी ठेवते त्याच्यावर, वरनं ब्रेड ठेवते ती आणि परत बेसनात घालते ती आणि परत तळून खाते ती.
हां. हां. हां, त्याला टाकते ते ना पण.
मग तळून खाते ती म्हणलं की
मग तू सांगितलं नाही ग नीट म्हणून मला.
तेलात टाकते ती, तळते ती आणि मग खाते ती सॉस सोबत.
हां. श्वास सोबत?
हा.
आता श्वास सोबत कसं खायचं? श्वास घ्यायचा असतो का अर्पिता?
अहो, श्वास आणि सॉस ह्या जमीन आसमानाचा फरक आहे.
श्वास.
श्वास घेण्यासाठी असतोय, ती खाण्यासाठी असते.
त्याला श्वास म्हणते ते काय मग?
हम्म, सॉस सॉस म्हणाय सॉस.
श्वास श्वास म्हणायचं होय?
हा, सॉस
श्वास म्हणायचं नाही, श्वास श्वास म्हणायचा.
सॉस म्हणाय सॉस.
बरं, तू म्हणते तर श्वास. आणखी काय त्याला कांदा बटाटे दुसरं काय काय लागतं साहित्य?
काय आपलं काय खायचं, चटणी मीठ मिरचू सगळं खायचं. हा.
हां.
हम्म.
बरं, त्यात दही पण चालतं का मग?
हम्म, दही, हा काय पण खायचं. दही नसतं उघड काय तर बोलायचं नको.
मग काय असतंय?
खायचं मस्त गरगरीत डाळ तडका, बटाट्याची आमटी बिमटी करून खायची.
हां. असं म्हणते होय.
आणि गेल्या वेळेस मी नुसता पावाचा केलता बघा,
हां हां हां. अगं छान झालं होतं अर्पिता, काय सांगायचं तुला, बोट चाटू चाटू खाल्लं अगं आम्ही ती.
मला तर लय आवडला होता बघा.
होय अगं अर्पिता, होय अगं अर्पिता, करायचं का मग तसले एकदा आणखी?
मग ती सांगायची तुम्हाला गारवा पण लय सुटलाय मस्तपैकी, आणू एक पुडा करू बघा.
अर्पिता माझा एक अगं दहा डझन पाव आणू आपण, बरं का?
मग एवढं काय करायचे धाडाचे
एवढं काय करायचं अगं, जेवणच करायचं नाही, नुसतं तेच खायचं तसलं. काय म्हणते फाटीस का काय म्हणले तू?
पॅटीस
पॅटीस, पॅटीसच खायचं.
पॅटीस.
हां.
हो, पवनचे बाबा तुम्हाला काय माहिती वा, एका माणसाने एवढं पातेलं गुज भरून पावनच्या खाल्ला मग.
काय गं अर्पिता? आ एवढा मोठा?
मग ती मा हम्म मग ती माणूस दोन चार दिवस ऍडमिटच झालं मग दवाखान्यात, लय आजारी पडलं.
अरे बापरे, मग काय केलं गं?
मग आपण खाऊ काय करायचंय म्हणून आपण थोडं थोडंच खाऊ पण चांगलं खाऊ.
थोडं खावं, चवीनं खावं, बरोबर का?
हम्म.
तू म्हणते तर तसंच करू.
आता आपण जर वेळेस किती चार डझन पाव आणतो ना, मग चार डझन ना तेवढंच घासभर ही खायचं, घासभर चपाती भाजी खायची.
हां हां हां.
एकतर म्हणते तेल आरोग्यासाठी चांगलं नाही.
तेल आरोग्यासाठी हानिकारक आहे असंच ना?
हम्म हम्म.
पण तसं नाही, पण तेल खाल्ल्यानं काय होतं माहिती आहे तुला? हा, तेल खाल्ल्यानं तिखट भाजी गोड लागती, कळालं का?
आणि गरिबी येण्याचं लक्षण दाखवते तेल खाल्ल्यानं.
काय असं कसं काय बरं?
मग तेलाला पैसे गेले की मग पैसे उडते ना.
तसं नाही पवनची मम्मी, तेलाला पैसे उडलं तर ठीक आहे, चालल.
का बसा उडतंय म्हणून खात नाही ती माणसं. आरोग्य ना आरोग्य कशाचं आरोग्य फिरोग्य खाऊन पिऊन काय असेल.
अगं अर्पिता, मोठी माणसं पण तशीच म्हणते ते आता.
मग गरीबालाच कसं काय होत नाही बरं मी म्हणते.
काय कसं होत नाही?
गरीब काय पण खाते शेडीवर चालते तरी त्यांना काय होत नाही.
अगं
आणि मोठ्या लोकांनाच कसं काय आरोग्याला हानिकारक होते काय मला हेच कळत.
मला काय म्हणायचंय, जी गरीब माणसं असतात का, ती धाड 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 कामं करतात.
हम्म
तशी श्रीमंत लोक कामं करत नाही ती.
हम्म करत नाही.
काय म्हणा, ते बसून खाते ती खरे, बरोबर का?
पण काम केल्याशिवाय पैसा येत असतो पवनचे पप्पा.
मग ती काय काम करत नाही ती काय? तेव्हा करते तीच की.
मग तेच सांगायला काय बसून खाते म्हणते.
अगं तसं नाही अर्पिता, काम करतात ग ती पण, पण जरा कमी करतात.
हम्म
आता मला सांगा, आपण गरिबाचा माणूस जर कामाला गेलो, बरोबर का?
हम्म
हा, किती कष्ट कर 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 करते. तशी श्रीमंताची माणसं एवढे कष्ट करत नाही ती ग.
हम्म.
थोडं ऊन लागायला लागलं लगेच झाडाखाली जाऊन बसणार, ऊन फार वाढलं. आता मग एक पाण्याची जार जार जारची पाण्याची बाटली मागवा कि.
मिनरल वॉटर आणा.
हां, तसं शेतकऱ्याचं गरिबाचं कसं सांग बरं?
असं द्या कसं तर पाहून आणि आपले काम होत नाही त्या त्यांना.
हे काय काम होते ते अगं, आपण लय काम करतो.
गुरी पान नुसता मैदान दिसायला जायची ती.
कोरी पण माय देऊन दिसायला जायती लगा लगा लगा.
हा कामाला काय मैदान काम करत नाही ती.
कशाने कामं करते ती मग? उडदावणे करते ती काय?
हं उडीद बरा की, उडीद चांगला असतो, काळा असतो उडीद.
हां हां, पण ती तेवढी पण चांगली कामं करत नाही ती. अरे बापरे, अवघडच आहे मग. होय.
ठेवतच नाही ते कामापुढं.
हां हां. होय अर्पिता, वांगी लावलेली चांगली आहे ती का आपली?
हम्म
मी दोन चार दिवस झाल्यावर गेलोच नाही तिकडं.
आता उद्याच्या दाखवा की आपल्या मित्रांना कशी वांगी आली.
ते दाखवू का आपण, पण त्यांना आपण लावताना नाही दाखवली नाही, ते आपण गडबड केली त्याच्यामुळे जरा आपल्याला काय तर प्रॉब्लेम आला, तर अडचण आली ती, त्याच्यामुळे आपण काय वांग्याची लागवड त्यांना दाखवू शकलो नाही.
हम्म.
पण आता आम्ही ह्याची लागवड करणार आहे, काय तसलं कोबी कोबी कोबीची लागवड करताना आपण व्हिडिओ बनवून ब्लॉग बनवून दाखवू त्यांना.
आता हं हा आपण ना आरणला जाताना पण एक व्हिडिओ काढू,
हां, करू करून दाखवू आपण आपल्या.
त्यांना पण दाखवू नर्सरी कशी आहे ती, त्यांना पण आणायला सांगू रोप.
हां, आणि ती ही पण चांगली असते कोबी, चांगली असते म्हणते कोबी खायला.
हम्म
आपल्याला पण खायला होईल छान छान कोबी. हा
हम्म मग आपण कोबीची झाडं पण दाखवा.
हां, तू म्हणते मला दाखवू बरं का अर्पिता. होय का अर्पिता? आता एक दोन दिवस झाला आपण ब्लॉग व्हिडिओ बनवलं नाही तर कशामुळे बनवलं नाही ते सांग की जरा.
अहो मित्रांना खास एवढंच सांगायचं आपल्या की दोन दिवस लाईटच नव्हती, बॅलन्स हाय असा माघारी गेला, बघायला सुद्धा मिळालं नाही.
काय सांगायचे? आता काय करावं?
म्हणून ब्लॉग सोडलं नाही तर, तर आम्हाला माफ करा बरं का, सगळेजण आम्हाला माफ करा, कारण ब्लॉग सोडणं झालं आम्ही तर काय करा. आता दिवस काम आहे ती म्हणून आम्ही संध्याकाळी किती कष्टानं ब्लॉग बनवता होता. काय झालं माहिती आहे मित्रांनो, लाईटच आली नाही दोन तीन दिवस, तेवढाच लोड कमी झाला, लय भारी वाटलं बाबा निवांत ग. रोज आहे ना बारा वाजता ते आम्हाला झोपायला, काल आम्ही आठ वाजता झोपला. मी म्हणले किती भारी झाले लाईट गेली. पण परत मका जळाला जळा लागलेली बघून परत म्हणलं नग बाबा लाईट ये म्हणलं. मग आज आली बघा, बळ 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 बोलून घेतली तिला आम्ही. ये नव्हती लाईट, वडू वडू आणली, तुझी दोन्ही हाताला धरून आणली.
हां, लय कष्टानं आणली का नाही अर्पिता लाईट.
हम्म आमच्या पवनच्या पप्पांनी पण दोन्ही हात धरलं तिचं आणि मी दोन्ही पाय धरून फरा फरा ओढत आणली आमच्या घरी. मग आज लाईट आली, पाणी चालू झालं, सगळं झालं बघा मित्रांनो.
तरी आमची मका भिजवायची काय पूर्ण झाली नाही बरं का.
हा आता उद्या सकाळी सहा वाजता लाईट येईल, मग मका भिजवतो आम्ही. आणि तुम्ही पण बघा आमची मका कशी आली ती. वैसूला आणलं, हरणीला आणलं आणि रेडीला पण आणलं थोडं.
हां, सगळ्यांना गवत आणली.
हम्म
हा, बरं बरं, असू द्या असू द्या.
हम्म
होय अर्पिता,
आणि पवनच्या पप्पांना पण तुरीच्या शेंगा आणल्या, चार चार कणसं आणली.
मला काय म्हणायचे पवनची मम्मी, काय तर सांगायचं होतं पण विसरलंच ग, काय करावं ग?
हम्म बरोबर उद्या आठवले सांगा.
असं म्हणते होय.
हम्म
बरं बरं, तू म्हणते तू तसं करू अर्पिता बरं का.
तर मित्रांनो काय तुमच्याकडे कणसं बिनसं आहे ते नाही ते खायला? आम्ही का नाही तुरीच्या शेंगा आणून शिजवून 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 खाल्ल्या.
भाजून खाल्ल्या, हां शिजवून खाल्ल्या.
आणि एक मकाची कणसं शिजवून उकडून पण खाल्ली, भाजून पण खाल्ली.
हां हां,
आणि काय ते सांगायचं, हा आम्ही सोलण्याची आमटी करून खाल्ली.
वा वा वा, छान छान अर्पिता आहे.
हा सगळं करून खाल्लं आम्ही. तुम्ही खाल्लं का नाही?